नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर बघतास आता वाजले किती आहेत माहिती आहे? बरोबर वाजले मित्रांनो, आता बरोबर वाजले साडेतीन. आणि म्हणशाल ह्यो सकाळी सकाळी एवढ्या पहाटे साडेतीन वाजता चाललो काय, तर इलय काय माहिती, तर इलय सी एन जी भरूक अं, देवगडात इलय. आणि आपल्याकडे सी एन जीचो रेट हा त्र्याऐंशी रुपये. तर सांगूचो ह्यो मुद्दो, आपल्या काय रेट सांगूचो नाही या व्हिडिओचा, पण आपल्या खंय जावचं, आपण चाललो एका ट्रिपसाठी आणि खंय जाता कोण कोण असतला या सगळा तुमका व्हिडिओ समजताला. आणि एवढ्या आणि आज अं, एवढ्या सकाळी कशाक निघाला या सगळा तुमका व्हिडिओ धमाल मस्ती सगळा बघू गावताला, त्याच्या त्याच्यामुळे व्हिडिओ खंयच स्किप करू नको. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. बघा सकाळीच इलेली असा सी एन जीची गाडी आणि ती पण मोठी आहे. आणि हो आपलो खाक्षी तिट्याचो पंप असा. आणि चला मी निघतोय. सी एन जी केला टामटूम. आता हाय ना आम्ही जातला खंय माहिता, हय आधी खाक्षी तिट्यार आमच्या बाजूक जा घर हा बघा, थंय आमचे तीन मेंबर आहेत, त्यांच्याशी पण ओळख घडून आणते तुमची. चला तर जाऊया डायरेक्ट थंय. पमू असा आमच्यावर आज, संजो इंडो म्हणजे खंय या सकाळीच
काय चालला?
संजो बसलो हा सीट. हा उशिये बिशियानी लागतात नाही का. ओरसच्या पंपार आता थांबला आम्ही आहो सी एन जी भरूक. आता हायना भरला की डायरेक्ट जातला, आता मध्ये काही थांबाक नको त्याच्यामुळे. हय पण प्रेशर हा दाखवता बरो हा. हय पण हय आपल्याकडे त्र्याऐंशी रुपयाचा, होय त्र्याऐंशी रुपयाचा. हा संजो बघा ड्रायव्हर. आणि बघा आमचे फंटर लोक मागचे दिसत नाही.
दाखव दाखव जसं लाईट बीट लावून दाखव.
झोपले बाबा. काय रे
हे आमचे बाबा, आमचे म्हणजे नीलू I
मागे नीलो नीलू नीलू आकाश तगड्या आणि आकडे सोनगो
नीलू
बाबा
बाबा आम
माहिती आंबोली बस स्थानकात तगडी गाय तगडी गाय जाऊ नको तगडी. ते बघा गाडी व्हायला लावला बरोबर. बस स्थानक मध्ये ह्यात नाही कोण.
कोण फोन करत?
ते बघा चाय पिऊक थांबला, गाडी लावला यांनी एक पण बस नाही. गाडी थंय लाव रे संजय. किती आपण किती आठ जण आहो ना.
आंबोली बसताना
पैकी गरम गरम चाय. मित्रांनो आपण इथे पोचलोय, हे वाचा. तर काय नाही, आपण पोचला होता बेळगावमध्ये. हे बघा, आणि बेळगावमध्ये आपण सी एन जी भरू गेला आणि बेळगावमध्ये चार रुपये महाग आहे सी एन जी. बघा सत्याऐंशी रुपये असा. प्रेशर, हा प्रेशर मस्त हा. बघूया आता किती बसता तो. आता धूळ बसलेली, धुवून घेतला. आपले फंटर लोक तकडी आहेत, अर्धे अर्धे पाय मोकळे करू गेले. आता आपण जात आहो आपलो एक मित्र तुकाराम गाडी म्हणून, त्याच्या घरी जातोय खानापूरमध्ये, खानापूर जिल्हा. पण त्याच्या गावाचं नाव ते त्याला जाऊनच विचारूया तिकडे. त्याने आम्हाला लोकेशन पाठवलेली, त्या लोकेशननुसार डायरेक्ट मॅप टाकून आम्ही जात आहोत. तर बघूया आता ते गेल्यावर तुमका समजतच काय आता, किंवा थंबनेल का तुम्ही बघितलंच असतलाच. तर अजून आता पोचणार एक अर्धा तासाचं अंतर आहे, त्याच्यानंतर आपण ते पोचू. तर चला सी एन जी भरून झालो की आहे ना निघूया. मित्रांनो आता जस्ट पोचला आम्ही हयाव.
भाई आधी बियर घेऊन ये. भूक लागली नाश्ता लहान मटण
ते बघा गाडी आहे पार्क केली आणि आता आपण आहोत खानापूर मध्ये, खानापूर रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशन.
मागच्या दारात का पुढच्या दारात चला, गाडी रवाना दे. ए कोणा ए दार हा जाऊया. ते बघा ह्या आकडी बेळगाव दिला आपण. हो. एकोणीस वर्षानंतर. हो कोण रोहन शेठ. रोहन तुको काय करता अगडिया? आमका ए आमका खयचो खोपटा बांधलं.
आमचा काय फक्त आम्ही झोपायचा
तर ह्यो आमचो बेळगाव मधलो भाव. ए
नाही तर गावचा
बघा चेंज बिंज वगैरे करून घेतला, थोडं फ्रेश झालं. आता जाताला आपण महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. तर चला तुमका दाखवतोय. आणि ही जी जत्रा आहे ना ती एकोणीस वर्षापूर्वी झालेली. आता ही जत्रा ती एकोणीस वर्षानंतर होता. तर तुमका पण बघूक मिळतले सगळे जा काय असात, मी जा बघीन तर तुमका सगळं दाखवतलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये खरंच स्किप करू नको. गाडी आपण पार्क केलेली असा आणि आता जाता देवीच्या दर्शनासाठी. तुक्या गावचं नाव काय?
होय भेटत ना,
करंबळ.
होय ना भेटत.
तर खानापूरमध्ये करंबळ म्हणून गाव हा. तुमका मी वाचूक पण दिलं असतं पण तुमका वाचूक जमाचा नाही आता.
पाच गावांची मिळून ही जत्रा, बरोबर रे? खानापूरमध्ये, बेळगाव खानापूरमध्ये आता आपण आहोत. जत्रे गेलो स्पेशल एकोणीस वर्षानंतरही आता जत्रा होता या. तर चला आईचं दर्शन घेऊया, तुम्हाला पण दर्शन घडूया. बघूया आतमध्ये आपल्याला शूटिंग करूक मिळता काय. हे बघा, ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवी यात्रोत्सव. अगदी एकोणीस वर्षानंतर हा उत्सव होतो इकडे. को आमका चार तास चलता मगासपासून, अजून काही देऊळ येत नाही. काय रे बाबा? ऊन ऊन क्लिअर. ए तुके आता जवळ येईल हा. ते बघा, हय मंदिर जवळ इलेलं असा आणि बाहेर सगळे हार ओटी बिटी घेऊन हत. आणि जत्रा म्हटल्यावर माहित हा, जत्रेसारखे मॉलपेक्षा भारी जत्रा. आता मी तुका देवी क्लिअर दाखवते माझ्या मोबाईलमध्ये. हे बघ बघा, असा तुम्ही क्वचितच काहीतरी बघितला असतालास. आणि कसला भारी वाटता ना, एकदम जबरदस्त असा झालेला. तुके आहेच काढूया, बघून घ्या. ए ह्या काय
ह्या ते रेड्या ह्या होता ते लक्ष्मीची ओटी बुट्टी असताना
हा, एक मिनिट हा. बघा मित्रांनो, तुम्ही पण दर्शन घ्यावा. अगदी एकोणीस वर्षानंतर ही जत्रा भरलेली असा.
सर ब्याड्री ಕಡೆ ಲೈನ್ ಸುಮಾರು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ಬಿಡು.
मस्तपैकी असं दर्शन झालेला आणि भारी वाटला. तो क्या मस्त वाटला. देवी पण मस्त दर्शन, म्हणजे लाईनीत रावलाव नाही आम्ही, मस्त दर्शन झाला. कसं वाटलं व्हिडिओ, कशी वाटली हो देवी देवीचं दर्शन, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. महालक्ष्मी देवी हा खूप छान वाटला. आणि आता म्हणजे मटण या कशासाठी असतं तुक्या?
ते देवीचं एक ह्या बळी देवचं लागतं ना तो.
म्हणजे देवीक ते ह्या दिला आता, म्हणजे आज म्हणजे हे आता गावातले आहेत ना ऐसुले, ते सांगतात की रक्त असा काहीतरी बळी देवचो लागता, तर तोच विषय हा. तर आता जा मटण वगैरे आता आमका तुकारामच्या घरी आहे काय तुका,
होय होय.
तर आता घरी जाणार ते पण तुम्हाला दाखवतो आणि तिथे आपण व्हिडिओ संपू. चला डायरेक्ट भेटूया आता घरी गेल्यावर. आपण सगळे जेवक बसता इकडे हो. नाही नाही चिकन तुमच्याकडे तिकडे. ते बघा आता आम्ही बसलाव जेव खाव. बाबा आम्ही सगळे अकडी, पमो आणि आकाश आम्ही मटण खातला आणि ते चिकन खातले, म्हणजे सगळी सोय अकडी. आणि हो देवीचो त्यांच्या काहीतरी असो विषय आहे, म्हणजे जे कोणी येतील त्यांका मटण देवा, परत म्हणजे थोडक्यात प्रसादच म्हणू शकतास तुम्ही, मटण देवा ह्या देवा काय खाणार आहेत त्यांका ते. तर चला बघूया आता वाढल्यानी की तुमका दाखवतोय मी. ते थंय सांगायचं ना तेव्हा ते का. ते बघा लिंबू वाढलेला, भात वाढलेलो आणि आता मटण येतला आणि त्या साईड का चिकन. आणि आता ह्यो कांदो वाटलो जाता. कोशिंबीर कोशिंबीर काय? हां अरे वा.
आणि हा बघा, बरा सुका टाईप हा आणि रस्सो वेगळो असतलो. चिकनवाले आहेत तिघे जण, मटन, लिंबू, कोशिंबीर आणि हे. आता जेवायला सुरुवात करतो. हे बघा, सगळ्यांनी जेवूक सुरुवात केल्या. देऊन ठेवा थोडं. तर मित्रांनो, जसा दुपारचा जेवण होता तसाच रात्रीचा जेवण होता. आणि परत मग आम्ही रात्री जत्रेत गेला होता. आम्हाला काय मोबाईल वगैरे घेऊन गेलो नाही, कारण भयानक गर्दी होता थंय. आमका सांगितलं नाही मोबाईल वगैरे काय किमती वस्तू असतील ते घेऊ नको, त्याच्यामुळे ते आम्ही गाडीतच लॉक केला आणि इला. तर देवीचं दर्शन तुमचा कसा झाला आहे नक्की माका कमेंटमध्ये कळवा. आणि एक एकोणीस वर्षानंतर ती जत्रा येलेली, म्हणजे त्या ते सांगतात ना त्याचे लोक की त्यावेळी पाच गावा पूर्ण त्या जत्रेसाठीच ह्या केलेली असतात, पाच गावांची मिळून ती जत्रा होती. पण खूप भारी एक्सपिरियन्स होतो, खूप मस्त वाटला देवीच्या समोर, म्हणजे एकदम सगळ्यांका, म्हणजे जो लाईन लावत नाही त्याका पण व्यवस्थित देवी एकदम जवळना दिसत होती, तर खूप बरा वाटला. आणि इकडे आता पाणीची बदलला ना, त्याच्यामुळे आवाज पण जरा बसलेलो हा. <clears throat> तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.